शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, केंद्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे ॲग्रीस्टॅक योजना. ॲग्रीस्टॅक योजनेसंदर्भात आता एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. कृषी विभागाच्या जलद गतीने योजनेचा लाभ उचलण्यासाठी आणि अचूक शेतकऱ्यांकडे याचा लाभ मिळण्यासाठी फार्मर आयडी हा उपयुक्त आहे. आता प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर आयडी काढणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. फार्मर आयडी मुळे शेतकऱ्यांना पीक विमा, अनुदान, PM किसान योजनेचा लाभ, इतर कृषी विभागाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी हा उपयुक्त ठरणार आहे. त्यातच आता महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. या GR मध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की नैसर्गिक आपत्ती आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर जे पंचनामे केले जातात, पंचनामे करते वेळेस या ठिकाणी शेतकऱ्यांना फार्मर आयडी देणं आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई या ठिकाणी दिली जाणार आहे. आता टप्प्याटप्प्याने जी पंचनामे करतात त्यावेळी शेतकऱ्यांना हे अनिवार्य फार्मर आयडी देणं करण्यात आलेलं आहे. शेतकरी बांधवांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. फार्मर आयडी हा आता DBT प्रणालीमध्ये सुद्धा याचा वापर करण्यात येणार आहे. DBT मध्ये सुद्धा एक रकाना तयार करण्यात आलेला आहे. या रकान्यामध्ये शेतकऱ्यांचा फार्मर आयडी हा दिला जाणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने फार्मर आयडी काढणं हे खूप गरजेचं आहे. फार्मर आयडी तुम्ही कुठे आणि कसं काढू शकता? फार्मर आयडी तुम्ही एकतर CSC सेंटरला जाऊन काढू शकता किंवा ॲग्रीस्टॅकच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी फार्मर आयडी तुम्ही काढू शकता आणि विविध कृषी योजनेचा लाभ या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech Marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.